खूप अपेक्षा होत्याही आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय टी व्ही सिरियल आहे मिर्जापूर असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्या सारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी त्या पोलिसालाही त्याच्यात गोळी लागली ना कोणी विचार केलाय की त्या आणि म्हणे त्या सगळ्या घटना सगळे तर शिंदेच आहेत वाटत तिकडे सगळी पाच सहा शिंदे लोक त्याच्यात आहे मी काय शिंदेच्या विरोधात बोलत नाही माझी आई पण मिस शिंदे आहे त्याच्यामुळे पण मी हे कोणाच्या विरोधात बोलत नाही मी खूप गांभीर्याने हे बोलते की ज्या शिंदे पोलिसाला गोळी लागली त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नाही आहे ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही आहे इज अ पार्ट ऑफ इस टीम प्रत्येक पोलीस ऑफिसर हा देवेंद्रजींच्या टीम मधला माणूस आहे तर त्यांच्या टीम मधल्या माणसाला गोळी लागली असं म्हणतात तेव्हा त्याचीच त्याची मला प्रचंड चिंता आहे